पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अलीकडेच अमेरिका दौरा झाला आणि या दौऱ्यादरम्यान राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एका संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये मोदींना आश्वासन दिलं होतं की राणाला आम्ही भारतात पाठवू. त्यांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे. राणा भारतात दाखल झाल्यानंतर काँग्रेसचे नेते, देशाचे माजी गृहमंत्री पी चिदंबरम यांनी नसलेल्या मिशांना पीळ दिला आणि दावा केला की राणाला भारतात आणण्याचं श्रेय आमचंच आहे. एखाद्या बथ्थड डोक्याच्या माणसाला सुद्धा याच्यावर विश्वास ठेवता येणार नाही, कारण ज्यावेळी यू पी एचं सरकार देशात होतं, दहशतवादाचं सर्वत्र तांडव सुरू होतं, जिथे तिथे बॉम्बस्फोट होत होते आणि या काळामध्ये तपास यंत्रणांच्या रडारवर दहशतवादी नव्हते. सरकारच्या सगळ्या तोफा हिंदुत्ववादी संघटनांचे नेते, भाजपचे पदाधिकारी आणि लष्कराच्या अधिकाऱ्यांच्या दिशेने वळल्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशाचे महत्त्वाचे नेते पी चिदंबरम, ज्यांच्याकडे या हल्ल्यानंतर देशाच्या गृहमंत्रीपदाची जबाबदारी आली, त्यांनी या हल्ल्यातला एक अत्यंत महत्त्वाचा दुवा नष्ट केला होता.